दिवाळी कशी करावी? गाईच्या पूजनानं होते. गोवत्स पूजनम. गाय वासराची पूजा केल्याशिवाय लक्ष्मी तुमच्या घरात येत नाही. म्हणून वसुबारस ही दिवाळीची सुरुवात आहे. त्या दिवशी आपण गाय वासराची पूजा करावी आणि मग दिवाळीला सामोरं जावं. बारशेच्या दिवशी दरबारात दरबारचा उत्सव, श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचा उत्सव असतो, त्यात आपण हजेरी लावावी. दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशी आहे. बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे, धनाची पूजा करायची म्हणजे धन वाढेल. अहो पण धन कोणतं? तुमची शरीर प्रकृती निकोप राहणं, काटक राहणं, याला खरं धन संपत्ती म्हणतात. आणि देवाकडं मागून मागून काय मागा, देवाकडं आरोग्यच मागावं. देवाला माहीत आहे तुम्हाला काय लागतं ते. पण ज्यावेळी गरजा पूर्ण होतात अशा व्यक्ती परत स्वामींकडं परत फिरकतच नाही. जसं डॉक्टरकडं बरं झाल्यानंतर सहसा लोक डॉक्टरांना भेटायला जात नाही, तशी अवस्था अध्यात्मातली पण आहे. म्हणून मराठीत म्हण आहे, गरज सरो आणि वैद्य टिंबटिंब हो, असं होता कामा नये. म्हणून या सर्व बाबी दिवाळी करताना आपण सहानुभूतीपूर्वक हे लक्ष ठेवून द्वादशी कशी करावी, त्रयोदशी धन्वंतरीचं पूजन कसं करावं. देवांना बरं करणारं दैवत त्याला धन्वंतरी म्हणतात, माणसांना बरं करणारं दैवत त्यांना डॉक्टर म्हणतात. म्हणून भारतात जे खरे डॉक्टर आहेत रोज धन्वंतरीची पूजा केल्याशिवाय ते रुग्णाला हात लावत नाही आणि त्याचा मंत्र आपल्या नित्यसेवेत दिलेला आहे. सेवेकऱ्यांनी किंवा भाविकांनी जर रोज धन्वंतरी मंत्र म्हटला तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची वेळ येणार नाही. पाच मिनटं फार झाली, आम्ही काही तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण तुमच्या आरोग्याची काळजी तुम्ही घ्या. हा सहानुभूतीचा सल्ला या विभागातून मराठी अस्मितेतून दिला जातो. तिसऱ्या दिवशी त्रयोदशी, धनत्रयोदशी झाल्यावर चतुर्दशी येते आणि चतुर्दशीच्या दिवशी त्याला नरक चतुर्दशी म्हणतात. भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराला ठार मारून त्या दिवशी त्याच्या बंदिवासात असणाऱ्या दहा हजार महिलांची, भगिनींची सुटका एकट्या कृष्णानं केली. म्हणून त्यांचे अनंत उपकार या संस्कृतीवर, या देशावर आहे. म्हणून घरात भगवान श्रीकृष्णांचा फोटो असेल, दुर्लक्षित असेल, तो त्या दिवशी स्वच्छ तरी करा, त्याला हार फुलाची माळ घाला, गीतेचा पंधरावा अध्याय वाचा. नसेल तो वाचता येत तर आपल्या नित्यसेवेत गीतेचे अठरा नावं आहेत, मोजून एक मिनिटात होतात. ते अठरा नावं तरी म्हणा, म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद तुमच्या परिवाराला, कुटुंबियांना मिळेल. गीतेची नावं ज्यांना अठरा माहीत आहे कृपया त्यांनी हात वरती करावेत. धन्यवाद. तुम्ही इतर ज्यांचे हात वरती नाही त्यांना सांगा. गीता गंगा गायत्री, सीता सत्या सरस्वती, ब्रह्मविद्या ब्रह्मवल्ली त्रिसंध्या मुक्तगेहिणी, अर्धमात्रा चिदानंदा भवग्नी भयनाशिनी, वेदत्रयी परा अनंता तत्वात ज्ञानमंजिरी. ही गीतेची अठरा नावं आहेत. आणि जो कोणी सकाळी उठल्या उठल्या गीतेची अठरा नावं प्रातस्मरणात म्हणेल त्याला संपूर्ण गीता वाचल्याचं पुण्य मिळणार आहे. म्हणून आपण एक म्हणायला एक मिनिट फार झालं, एक मिनिटात आपण अठरा नावं म्हणू शकतो. पण याचा अर्थ असा नाही की गीता वाचू नका म्हणून. ज्यांना वेळ नाही त्यांनी हे करा, ज्यांना वेळ आहे त्यांनी गीतेचा पंधरावा अध्याय वाचावा, विष्णू सहस्रनाम वाचावं, अवश्य वाचावं. म्हणून केवळ आळस म्हणून नको, परंतु ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांना सबब ठेवायचं काही कारण नाही म्हणून सांगण्याचं प्रयोजन. चतुर्दशीनंतर दीपावली येते. भगिनींचा आनंद द्विगुणित राहण्यासाठी आपल्या श्रीयंत्राचं, कुबेर यंत्राचं, रुद्रयंत्राचं पूजन करून दीपावलीचं एक किट आलेलं आहे, दीपावली कशी करावी. त्यामध्ये विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, लाया, बत्ताशे याच्या पूजनामुळं, वही पूजनामुळं याचे अनन्य फायदे हे जनसामान्यांना माहीत नाही, ते कोण सांगेल. म्हणून आपणाला या दिवाळीची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी सचित्र माहिती आपणाला या किटमध्ये दिलेली आहे. ते आपण अवश्य त्याचं अभ्यासक व्हावं, उपासक व्हावं, प्रचारक प्रसारक व्हावं आणि इतरांनासुद्धा, सर्वांना, अगदी गरीब दुबळ्या लोकांना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची, कर्तृत्वाची, आरोग्याची, यशाची जावो की ज्या मराठवाड्यात जे काही निराधार झालेले लोक आहेत, बेघर झालेले लोक आहेत, त्यांच्यापर्यंत आपल्याला दिवाळी पोचवायची आहे. तुम्ही सुज्ञ आहात, फार तपशिलात आम्ही यावर बोलणं उचित नाही, परंतु आपण या पद्धतीत माणुसकीची संस्कृती पुनर्वसन होण्यासाठी त्या लोकांपर्यंत आपणाला दिवाळी पोचवायची आहे, त्यांना मदत करायची आहे, हे विसरता कामा नये. म्हणून मराठी अस्मितेमध्ये वर्षभरात येणारे सणवार, व्रतवैकल्य आणि आगामी येणारा दिवाळी, दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी पाडवा आहे.
चार मुहूर्तांपैकी हा एक महत्त्वाचा मुहूर्त आहे की ज्या दिवशी पंचांग उघडण्याची जरूर नाही. तुम्हाला जे महत्त्वाची कामं करायची आहे, खरेदी विक्री करायची आहे, ज्यांना काही वाहनं घ्यायची आहे त्यांनी त्या दिवशी घ्यावी. पंचांग उघडण्याचं काम नाही. म्हणून वर्षात येणारे चार मुहूर्त आहेत. त्यात दिवाळीचा पाडवा आहे, कालचा विजयादशमी गेला, त्यानंतर चैत्रशुद्ध पाडवा आहे, अक्षय तृतीया आहे. हे चार मुहूर्त पंचांग उघडण्याची जरूर नाही. म्हणून आपण दुसऱ्या दिवशी भाऊबीज, हे बहीण भावाचं पवित्र नातं नवीन पिढ्यांपर्यंत आपणाला पोचवायचं आहे. आणि स्वाभाविक बहिणीचं सर्वार्थानं संरक्षण करण्याची जिम्मेदारी भावाची आहे. म्हणून भाऊबीज असेल आणि रक्षाबंधन असेल, हे आमच्या बहिणींचे पवित्र सण मानले जातात आणि हे पुढील पिढ्यांनी त्याचं पावित्र्य राखण्याचं काम आणि जबाबदारी राखण्याचं काम यात आपण सर्वांनी करावं. याची अधिक माहिती.